लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, जर समजा तुमच्याकडे पडताळणी सुरूच झाली नसेल तर अशा वेळेस काय करायचे आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर मी माहिती सांगणार आहे. सोबत सोबत जर जिथे अंगणवाडी ताईच्याद्वारे जर पडताळणी सुरू नसेल तर तिथे कोणत्या पद्धतीने पडताळणी सुरू आहे किंवा कशा पद्धतीने पडताळणी केल्या जात आहे अल्टरनेटिव्हली, यावर पण मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही कामाच्या महत्त्वपूर्ण ज्या माहिती असतात किंवा ज्या आपल्या गरजेच्या गोष्टी आहेत तर त्या फक्त आपल्या चॅनलवरच मिळतात हे तुम्हाला माहीत आहे. आणि सर्वात अगोदर आपण अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला अनुभवातून देत असतो. बघा, जर समजा तुमच्याकडे पडताळणी सुरू नाही आणि तुम्ही वाट पाहतायत की तुमचा ऑगस्टचा हप्ता यायला पाहिजे वगैरे वगैरे, तर तसं काही होणार नाही. पडताळणी सुरू व्हायला पाहिजे. पण प्रचंड लाभार्थी असं म्हणत आहेत की सर पडताळणी सुरूच झाली नाही. अंगणवाडी ताईला कॉल केला, पडताळणी सुरू झाली नाही, त्यांनी पण सांगितलं आहे आमच्या ठिकाणी नाही झाली. पण सर्व ठिकाणीच पडताळणी सुरू आहे असं मी म्हणत नाही, परंतु बऱ्याचशा ठिकाणी पडताळणी सुरू आहे. पण जर पडताळणी सुरूच होत नसेल, अंगणवाडी ताई त्याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती देत नसेल तर काय करायचं त्याबद्दल आता बोलतो थोडक्यामध्ये. पहिल्यांदा तर एक लक्षात ठेवा, ऑनलाईन तक्रार करावी का, कशासाठी? जर तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये जर पडताळणी सुरू झाली नसेल तर ऑनलाईन तक्रार करायची का की नाही याबद्दल पहिल्यांदा एकदा क्लॅरिटी देतो. लक्षात ठेवा, तुमच्या गावात किंवा शहरामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये पडताळणी सुरू झाली असल्यास किंवा पूर्ण झाली असल्यास तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची गरज नाही. पण जर पडताळणी प्रक्रिया सुरूच झाली नसेल आणि तुम्ही वाट पाहत बसला आहेत तर मग तुम्ही पडताळणी पूर्ण जर झाली तुमच्या गावामध्ये होत नसेल किंवा तुमच्या फॉर्मची झालेली नसेल तर त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. पण सोबत एक गोष्ट तुम्हाला सर्वांना इथे सांगू इच्छितो की जरी तुमच्या गावामध्ये पडताळणी सुरू झाली नसेल तरी देखील सर्व ठिकाणी पडताळणी होणार आहे, मात्र कालावधी खूप लागत आहे. या बाबीमुळे मी तुम्हाला सांगतोय ऑनलाईन पद्धतीने तक्रार करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येत नसेल तरी देखील तुमच्या गावामध्ये, तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये पडताळणी आज न उद्या कंप्लीट होणार आहे, पूर्ण होणार आहे. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे. ऑनलाईन तक्रार करावी का या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. कोणी करायची काय आणि नाही केली तरी पण पडताळणी होणारच आहे, पण लवकर पडताळणी व्हावी हा पण एक भाग त्यामागचा आहे. पडताळणी बघा, काही लाभार्थ्यांनी तुम्हाला माहिती आहे तक्रार, आपण ज्यावेळेस ग्रीव्हियन्समध्ये जर तक्रार या पर्यायाला निवडला आपण तक्रार, आता मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगावलं, जास्त वेळ नाही गेला पाहिजे आपला. तर तक्रारमध्ये जे आहे तुम्हाला बघा इथे माय ॲप्लिकेशन जर तुम्ही पोर्टलवरून फॉर्म भरला असेल तर बघा माय ॲप्लिकेशनला निवडायचं आहे आणि इथे ऑदर कॅटेगरीला निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे जे आहे मॅटरमध्ये जे काही तुम्हाला म्हणजे विषय जो असेल तर विषय जो आहे तर त्या विषयामध्ये सांगायचं आहे की माझा जून जुलैचा लाभ आलेला नाही, माझ्या रेशन कार्डवर 2पेक्षा अधिक लाभार्थी आहेत किंवा मला जून जुलैचा लाभ आलेला नाही, तर माझ्या फॉर्मचे कारण मला कळावे. आणि ऑब्व्हियसली रेशन कार्ड हे कारण असू शकते, पण मग तिथे त्यानंतर काय होतं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता बघा, त्यानंतर काय होईल की तुम्हाला अशा प्रकारे जे आहे एक ग्रीव्हियन्स रिपोर्ट तुमच्या पुढे येईल बघा, किंवा वेगळा पण येऊ शकतो. वेगळा काय येतो, वेगवेगळ्या लाभार्थ्यांना काय आलेलं आहे, आता ती पण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळे कामाचे व्हिडिओ आपले असतात ज्याद्वारे तुम्हाला फायदा होऊ शकतो. बघा, एक लाभार्थी होत्या ज्यांना जे आहे तिथे पडताळणी सुरू नाही, मग त्यांनी ज्यावेळेस जे आहे रिक्वेस्ट रेज केली, म्हणजे ग्रीव्हियन्स माहिती आहे तुम्हाला, ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार मराठीमध्ये, तर तक्रार केल्याच्या नंतर तिथे त्यांना काय मेसेज आलेला आहे, रिमार्क्समध्ये काय लिहिलेलं आहे, स्टेटस त्यांचं रिजेक्ट केलेलं आहे. पण रिजेक्ट कशामुळे, त्यांच्या रेशन कार्डवर 2पेक्षा अधिक लाभार्थी लाभ घेत होते. आता त्याच्यावर काय लिहिलं बघा, visit the child development project officers office, म्हणजे CDPO हे पंचायत समितीच्या म्हणजे तालुका स्तरीय यांचे ऑफिस असतात CDPO, थोडक्यात काय CDPO, तर यांच्या कार्यालयाला त्यांनी व्हिजिट करायला सांगितलेली आहे. याच्यातनं एक गोष्ट तुमच्या मनामध्ये क्लिअर करा बघा. बऱ्याचशा ठिकाणी मी असं लाभार्थ्यांकडनं ऐकतो आहे की सर आम्हाला जे आहे तिथे गेल्याच्या नंतर ते म्हणतात अंगणवाडी ताईला जा, आमच्याकडे काय माहिती नाही आलेली आहे. रिमार्क्समध्ये काय लिहिलेलं आहे बघा, हा स्क्रीनशॉट त्यांना दाखवा की तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे रिमार्क्समध्ये visit the child development project officers, त्यांच्या ऑफिसला व्हिजिट करायला सांगितलेली आहे. पण हे कोणी करायचं आहे, ज्यांच्या ठिकाणी पडताळणी सुरू झालेली नाही. जर समजा तुम्ही उदाहरणासाठी जर समजा तुम्हाला अशा प्रकारे जर का ग्रीव्हियन्सच्या रिपोर्टमध्ये आलं नाही, या व्यतिरिक्त समजा तुम्हाला असं आला असेल की इथं रिझॉल्व आला आहे, इथं जे आहे बघा व्यवस्थित सांगायला सर्व, इथं रिझॉल्व आला आहे तुम्हाला, म्हणजे संपूर्ण तुमचं म्हणजे निवारण झालेलं आहे, आणि इथे तुम्हाला याऐवजी फक्त अमाऊंट दाखवत आहे, मग किती पण असू शकतं, 15,000 18,000 जे बी काय असेल तुम्हाला जितकी आत्तापर्यंत मिळालेली आहे. मग तुम्हाला त्यावेळेस गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते की मग आमच्या रेशन कार्डवर तर 2पेक्षा अधिक लाभार्थी आहेत किंवा आमच्या रेशन कार्डवर 2 विवाहित आहेत, मग अशा वेळेस आम्हाला रिमार्क्समध्ये तर व्हिजिट आलेलं नाही, तर व्हिजिट प्रत्येकालाच यावं असं काही आवश्यकता नाही. मग त्यावेळेस काय होऊ शकतं हे लक्षात ठेवा, थोडं दिवस तुम्ही थांबायचं आहे आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला जे आहे फोन कॉल येऊ शकतो, लक्षात ठेवा, म्हणजे फोन येऊ शकतो तुम्हाला. आणि एक गोष्ट इथे समजून घ्या सर्वांनी, फोन हा तुम्हाला फ्रॉड नाही यायला पाहिजे, म्हणजे त्यामुळे जर समजा फोन आला तर कोणत्याही प्रकारची सेन्सिटिव्ह माहिती द्यायची नाही, जसे की बँक डिटेल जास्त द्यायची नाही आहे. त्यानंतर बघा OTP share करायची गरज नाही वगैरे वगैरे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे फोन जो आहे तर तो प्रचंड ठिकाणी जिथे जिथे अंगणवाडी सेविका फोन करून पडताळणी करीत आहेत, काही काही ठिकाणी अंगणवाडी सेविका स्वतः घरी जाऊन विचारणा करीत आहेत, पण काही ठिकाणी अंगणवाडी ताई पण फोनच्याद्वारे करीत आहेत. आता गावातल्या गावात अंगणवाडी ताईचा फोन आला तर तिथे काही प्रॉब्लेम येणार नाही, पण या व्यतिरिक्त पण फोन कॉल येत आहेत, तर ते कधी येतात तर तुम्हाला मी परत सांगतो आहे की जर समजा तुम्ही अशा प्रकारची रिपोर्ट जरी केला, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्हाला तिथे जाऊन जर समजा तुम्ही ऑनलाईन तक्रार जरी केली तर या तक्रारीच्या नंतर तुम्हाला जे आहे नगरपंचायत किंवा पंचायत समितीमधून म्हणजे CDPO कार्यालयामधून किंवा त्यांच्या संपर्कातून किंवा समाज कल्याण ऑफिसमधून पण फोन येतात आणि त्याद्वारे तुम्हाला विचारलं जातं तुमचं जे काही बेसिक माहिती आहे. बेसिक म्हणजे काय, तुमच्या घरामध्ये कोण कोण लाभ घेत आहेत आणि त्यापैकी कुणाला लाभ सुरू ठेवायचा वगैरे वगैरे अशी माहिती. जास्त तुम्हाला मी त्यामुळेच सांगतोय, जर समजा तुम्ही जास्त शिकलेला नसाल तर तुमच्या घरात जो शिकलेला व्यक्ती आहे त्यांच्याकडे तो फोन कॉल द्या, म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायला सोपं जाईल. पण फ्रॉड कॉलपासून सावध राहायचं आहे ही मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो आहे. तुर्तास एक गोष्ट तुम्हाला परत क्लिअर करतो आहे मी. बघा, जर तुमच्या ठिकाणी ऑनलाईन पडताळणी सॉरी जर ऑफलाईन पडताळणी अंगणवाडी ताईकडून सुरू नसेल तर तुम्ही ग्रीव्हियन्समध्ये जाऊन तुमच्या फॉर्मचं जून जुलैचे पैसे येणं बंद झालेले आहेत. जर तुम्ही पोर्टलद्वारे फॉर्म भरला असेल तर तशा प्रकारची तक्रार नोंदवा. तक्रार नोंदवल्याच्या नंतर तुम्हाला असा ग्रीव्हियन्स रिपोर्ट दिसेल आणि या रिपोर्टमध्ये नंतर जे आहे लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला काही दिवसाने कॉल पण येऊ शकतो किंवा यापेक्षा वेगळा पण तुमच्या रिपोर्टमध्ये जे काही हे आहे म्हणजे तक्रारीचं जे काही कारण आहे यापेक्षा वेगळं पण दिसू शकतं. आणि जर तुमचं रेशन कार्ड हे कारण असेल तर तुमची पडताळणीसाठी तुम्हाला फोन कॉल येऊ शकतो आणि त्याद्वारे तुमची पडताळणी पूर्ण होऊ शकते. ही बाब या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायलो आहे. पण तरीही नारी शक्ती ॲपच्याद्वारे प्रचंड अशा लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, तर अशा लाभार्थ्यांनी काळजी करू नका, पडताळणी ऑफलाईन पद्धतीने पण आज न उद्या कंप्लीट होणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही आता या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.